जय श्री महाकाल. कसे आहात? बरे आहात ना? मी तुमच्या सर्वांची लाडकी शिवलक्ष्मी आणि खूप खूप स्वागत आहे तुमचं तुमच्या आवडत्या महामंडलेश्वर डॉक्टर शिवलक्ष्मी आईसाहेब या यूट्यूब चॅनलवरती. माझ्या असं निदर्शनास आलं आहे की तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नाही आहे, पण व्हिडिओ सर्वजण आवडीने पाहताय. हो, तर माझे नवनवीन व्हिडिओज पाहायचे असतील ना, तर तुम्ही खाली दिलेल्या बेल बटनवरती तुम्ही क्लिक करायचं आहे, म्हणजे घंटीच्या बटनवर क्लिक करायचं आहे की जेणेकरून तुम्हाला माझे येणारे प्रत्येक व्हिडिओज जे आहेत ते पडल्या पडल्या लगेच दिसतील. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, लाईक करा, तुमच्या मनातल्या शंका कुशंका प्रश्न कमेंट करा, म्हणजे मला तुमच्या प्रश्नांना उत्तरं देता येतील. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की मी ओळख करून देताना महामंडलेश्वर डॉक्टर शिवलक्ष्मी असं म्हणाले. आता हे डॉक्टर यासाठी मला इंस्टाग्रामवर आणि यूट्यूबवर खूप सारे कमेंट्स, मेसेजेस आलेत की अचानकपणे मार्च महिन्याच्या 29 तारखेपासनं, म्हणजे मार्च 2024पासनं तुमच्या नावापुढे डॉक्टर असं लागलं आहे. तर यामागे काय तथ्य आहे? तुम्ही PhD केली का? तुम्ही डॉक्टरेट रिलेटेड काही अभ्यास केला का? आणि मग तुमच्या नावापुढे डॉक्टरेट कसं लागलं? येस, या आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्या याच प्रश्नाचं उत्तर देणार आहे. बऱ्याच जणांना प्रश्न होता की डॉक्टर हा शब्द तुमच्या नावापुढे कसा लागला? तर त्यासाठी मी तुम्हाला सर्वात आधी दाखवते एक सर्टिफिकेट. या तुमच्यासमोर ठेवलेलं आहे एक सर्टिफिकेट, त्याच्यावर लिहिलेलं आहे Gandhi Peace Foundation Nepal Kathmandu, certificate of honorary doctorate. This document certified that Doctor Shivlaxmi Sanjay Zalte Aai Saheb from India has been awarded. आता फ्रॉम इंडिया मीन्स हे सर्टिफिकेट अर्थात ही हॉनरी डॉक्टरेट मला मिळालेली आहे नेपाळ गव्हर्नमेंटकडनं आणि मला भारतातून ही डॉक्टरेट मिळालेली आहे. Has been awarded the honorary title. आता हॉनरी मीन्स मानद पदवी, अर्थात तुमचा सन्मान केला जातो. तुम्ही एखादं कार्य केलं असेल किंवा तुम्ही एखादं उल्लेखनीय विशिष्ट गोष्टीसाठी तुम्ही संघर्ष किंवा तुम्ही तुमचे एफर्ट्स दिले असतील तर तुम्हाला मानद अर्थात सन्मान केला जातो डॉक्टरेट ही पदवी देऊन. बऱ्याच जण, तुम्हाला सर्वांना माहिती आहे की पंडित पदवी दिली जाते, जसं पद्मश्री आहे, भारतरत्न आहे, हे मोठे मोठे सन्मान आहेत. तशाच पद्धतीने शैक्षणिक क्षेत्रात किंवा कला क्षेत्रात किंवा सामाजिक क्षेत्रात तुम्ही जर एखादं असं काम केलं असेल की जे खरंच उल्लेखनीय आहे, तर तुम्हाला त्या कामाची दखल घेऊन डॉक्टरेट ही पदवी दिली जाते. आता honorary doctorate of Doctorate in Gandhian philosophy in, म्हणजे तुम्हाला गांधींच्या विचारांवर चालून तुम्ही केलेल्या आध्यात्मिक आणि सामाजिक कार्यासाठी तुम्हाला ही डॉक्टरेट मिळालेली आहे. खाली युनायटेड नेशन्सचं हे आहे. गांधी पीस फाउंडेशनच्या 150व्या वर्षी हे सगळ्या गोष्टी झालेल्या आहे. म्हणजे गांधी पीस फाउंडेशन हे 150 वर्षापासून आहे खरं तर. मीन्स तुम्हाला माहिती असेल की काँग्रेसची जेव्हा स्थापना झाली होती त्याच्याही आधीपासून एक ट्रस्ट होती आणि त्या संदर्भात ही सोसायटी होती in the discipline of Gandhian Society International. आता ही गांधी पीस फाउंडेशन ही एक संस्था आहे किंवा हे एक असं ट्रस्ट आहे की जे सामाजिक क्षेत्रामध्ये कार्य करणाऱ्या व्यक्तींना मानद डॉक्टरेट पदवी देतं. हा त्यांचा सन्मान व्हावा म्हणून. असाच सन्मान मला मिळालेला आहे, हॉनरी डॉक्टरेट. आता spirituality and social work means आध्यात्मिक आणि सामाजिक कार्यासाठी. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की 2024चं पूर्ण वर्षभर मी तुम्हा सर्वांना दिसत नव्हते आणि त्या वेळात मी काय करत होते. पण जे मला इंस्टाग्रामवर फॉलो करतात त्यांना माहिती आहे की 2024मध्ये अशी अनेक वेगवेगळी उल्लेखनीय कामं आहेत की जी केली गेली आहेत. तर त्यापैकी काही कामं आहेत की कुणाला तरी मृत्यूनंतर आपण तिचा सन्मान परत मिळवून दिला आहे त्या व्यक्तीचा. काही व्यक्तींना आपण कायदेशीर प्रक्रियेमध्ये मदत केलेली आहे. अनेक महिला असतील किंवा पुरुष असतील किंवा ट्रान्सजेंडर्स असतील, यांच्या वेगवेगळ्या प्रॉब्लेम्समध्ये आपण त्यांना एकही रुपया न घेता तिथे जाऊन आपण त्यांना त्यांच्या प्रक्रियेमध्ये हस्तक्षेप केला आणि त्यांना त्यासाठी न्याय मिळवून दिला आणि यासाठीच एक सामाजिक क्षेत्रामध्ये एक उल्लेखनीय कार्य मानलं गेलं. आता 2024मध्ये मी काय काय सामाजिक कार्य केली हे पण मी तुम्हाला सांगणारच आहे, परंतु ते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आता मला तरी वाटतं की हे सर्टिफिकेट पाहिल्यानंतर तुम्हाला नक्कीच कळालं असेल की 29 मार्च 2024पासून माझ्या इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूब अकाउंटच्या पुढे आणि बऱ्याच सर्टिफिकेट्सवर आता म्हणजे 2024मध्ये कुठले कुठले अवॉर्ड्स मिळाले हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. आणि बऱ्याच प्रमाणामध्ये झालेलं जे कार्य आहे ते मी शेअर नाही केलं किंवा मला शेअर करावंसं नाही वाटलं. आणि अशी काही कामं होती की जी शेअर करावी अशी मनातून इच्छा होती, परंतु तरीही त्या कामांचा व्याप एवढा प्रचंड होता की तुमच्या सर्वांचं प्रेम असूनही मला ते तुमच्यापर्यंत शेअर करता आलं नाही. पण जी जवळची लोकं आहेत, जे इन्स्टावर किंवा यूट्यूबवर कायमस्वरूपी फॉलो करतात, त्यांनी या सगळ्या गोष्टी नोटीस केल्या. शॉर्ट व्हिडिओ एक टाकलेला आहे मी, ज्या दिवशी मला मानद डॉक्टरेट पदवी मिळाली. तर ही मानद डॉक्टरेट पदवी स्वीकारत असतानाचाही व्हिडिओ मी इंस्टाग्रामवर आणि यूट्यूबच्या शॉर्ट्स व्हिडिओमध्ये पोस्ट केलेला आहे. मी डॉक्टरेट पदवी स्वीकारताना जो ड्रेस असतो त्यांचा, तो परिधान करून ती डॉक्टरेट पदवी स्वीकारल्याचा व्हिडिओ तुम्हाला शॉर्ट्समध्ये आणि इंस्टाग्रामच्या रील्समध्ये नक्की पाहायला मिळेल. तर तुम्ही नक्की तो जाऊन पहा. आणि इंस्टाग्रामवर आपलं एस शिवलक्ष्मी आईसाहेब हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब किंवा फॉलो केलं नसेल तर आत्ताच फॉलो करा आणि आपल्या आणि सर्वांच्या लाडक्या डॉक्टर शिवलक्ष्मी आईसाहेब या चॅनलला सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका. व्हिडिओजला लाईक करत राहा, शेअर करत राहा. तुम्हाला नक्कीच कळालं असेल की सामाजिक कार्यासाठी डॉक्टरेट का मिळाली, पण ती का मिळाली, काय असं सामाजिक कार्य केलं 2024मध्ये, तेही मी तुमच्यासाठी लिस्ट सहित उद्या घेऊन येणार आहे. आणि सोबतच आता इथे लिहिलेलं आहे की इन स्पिरिच्युअलिटी मीन्स आध्यात्मिकता. आता तुमच्या माहितीसाठी बरेच अशी आध्यात्मिक कार्य झाली. गणपती फेस्टिवल्समध्ये असेल, दिवाळीजमध्ये असतील, सोबतच नवरात्र उत्सवामध्ये असेल किंवा भैरव जयंती असेल, हनुमान जयंती असेल, श्रीरामचंद्र प्रभू जयंती असेल आणि खूप राम मंदिरशी रिलेटेड बरेच कार्य असतील. तर खूप सारे असे आध्यात्मिक कार्य झाले की ज्या कार्यांमध्ये हिरिरीने सहभाग घेऊन त्या धार्मिक कार्यासाठी आपण सपोर्ट केला, आपण त्या धार्मिक कार्यामध्ये जाऊन आपला सहभाग नोंदवला आणि म्हणूनच त्या आध्यात्मिकतेसाठीही मला ही डॉक्टरेट मिळालेली आहे. सो तुम्हा सर्वांना कळालंच असेल की अचानक माझ्या नावापुढे डॉक्टर शिवलक्ष्मी असं का लिहिलं गेलं, म्हणजे डॉक्टर हा शब्द का आला. तर आता तुमच्या शंकांचं निरसन झालंच असेल. तुम्हाला काही प्रश्न असतील आणि तुम्हाला जर मला काही विचारायचं असेल तर तुम्ही कमेंटमध्ये मला प्रश्न करू शकता आणि तुमचं भरभरून प्रेम जे आहे ते कमेंट्समधून दाखवा, लाईक्समधून दाखवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या 2024मध्ये काय सामाजिक कार्य केलं नेमकं आणि काय त्या कामांची पार्श्वभूमी होती आणि आपण त्यातून काय घडवलं हे मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी तुम्हाला उद्या व्हिडिओ पाहायचा आहे. आजच्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि उद्याचा व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्या 3 जानेवारी शुक्रवारी. जय श्री महाकाल.